नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online Marathi आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार सव्वीस करिता पेपर क्रमांक एकचा म्हणजे PAPER-1 हा पेपरमध्ये अनिवार्य पेपर आहे, कंपल्सरी पेपर आहे. तर याचं कंप्लीट अभ्यासक्रम आपण डिस्कशन करणार आहोत. आता लक्षात घ्या, Maharashtra set examination paper one हा जनरल पेपर इम्पॉर्टंट रोल आपल्या परीक्षेमध्ये प्ले करीत असतो, कारण मॅक्सिमम नाईन्टी प्लस आपण स्कोर या पर्टिक्युलर भागातून करू शकतो. त्यासाठी एक पद्धतशीरपणे जर आपण नियोजन केलेलं, एक प्लॅनिंगने जर आपण आजपासून जरी या पर्टिक्युलर पेपरच्या प्रिपरेशनला सुरुवात केलेली तरीही मॅक्सिमम आपण स्कोर करू शकतो. या पेपरमध्ये पन्नास प्रश्न असतात, हंड्रेड मार्क जे आहे त्यासाठी पर्टिक्युलर प्रश्न आपल्याला येतात. सो यापैकी मॅक्सिमम आपण स्कोर करू शकतो. कसं तर बघा, दहा युनिट्स आहे यामध्ये. युनिट वन हे अध्यापन अभियोग्यता, सेम दहा मार्क्ससाठी याचं महत्त्व आहे. दुसरं आहे संशोधन अभियोग्यता. आता रिसर्चवर देखील दहा मार्क आपले डिपेंड करतात. आकलन यामध्ये एक पर्टिक्युलर पॅराग्राफ येत असतो आणि त्यावर पाच क्वेश्चन दहा गुणांसाठी इथे देखील आपल्याला येणार आहे. संवाद म्हणजे कम्युनिकेशन, कम्युनिकेशनवर सुद्धा दहा मार्क्स आहे. गणितीय तर्क, तार्किक तर्क आणि डेटा इंटरप्रिटेशन दहा दहा सरळ तीस मार्कांसाठी मॅथ्सवर आधारित आपल्याला पर्टिक्युलर प्रश्न येतात. I C T आहे दहा गुणांसाठी. लोक विकास आणि पर्यावरण म्हणजे people development and environment ten marks आणि हायर एज्युकेशन उच्च शिक्षण प्रणाली दहा मार्क. अशा प्रकारचं शंभर गुणांचं हा नियोजन आहे. तर मॅक्सिमम आपल्याला स्कोअर करण्यासाठी सरळ जरी आपण विचार केलेलं तर सहा युनिट्स अशा आहे ज्या व्यवस्थित, जसं teaching, research, communication, I C T, people development and environment and higher education ह्या सहा युनिट्स आहे जे व्यवस्थित आपण अभ्यास केलं तर इथे आपले साठ मार्क डिपेंड करतात. सिक्स्टीन मार्क्स पर्टिक्युलर एक्झामिनेशनमध्ये कमी होत नाही. तीन युनिट आहे जे मॅथवर डिपेंड करतात आणि सरळ तीस मार्क आपण इथून घेऊ शकतो. त्यासाठी प्रॅक्टिस करावी लागेल. आणि एक युनिट आहे सराव करावं लागतं, म्हणजे पर्टिक्युलर पॅसेजला अंडरस्टँडिंग लेवल वाढवून आपल्याला आन्सर करावं लागतं, तर दहा मार्क. अशा प्रकारचं हा शंभर मार्कांचं विभाजन आहे. तर यासाठी व्यवस्थित जर आपण नियोजित पद्धतीने अभ्यास केला तर नक्कीच आपण मॅक्सिमम स्कोअर करू शकतो. आणि आमचे प्रिव्हियस बॅचेसमधील विद्यार्थी देखील मॅक्सिमम स्कोअर केलेला आहे आणि दोन हजार पंचवीसची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन खूप व्यवस्थितरित्या क्वालिफाय विद्यार्थी मित्रांनी केलेली आहे. त्यामुळे जर आपलं गोल दोन हजार सव्वीसचं आहे तर त्यासाठी कंप्लीट बॅच अवेलेबल आहे. नवीन बॅच आपली तीस ऑक्टोबरपासून सुरू होत आहे.
ज्यामध्ये लाईव्ह सेशन रात्री आठ वाजता असेल. लाईव्ह सेशन हवं तितकंदा रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघू शकता. विविध रेफरन्स बुक न वापरता नोट्स आहे आपल्या अभ्यासाकरिता आणि अपडेटेड टॉपिक देखील नोट्समध्ये इन्क्लुडेड आहे. पाच हजार प्लस एम सी क्यूजची सिरीज आहे आणि लास्ट टेन इयर्सचा आपल्याला पी वाय क्यूज आहे. वन इयर्सच्या व्हॅलिडिटीसोबत हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, कारण तीस तारखेपासून बॅच सुरू होत आहे. दोन हजार सव्वीसची एक्झामिनेशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या कोर्सची व्हॅलिडिटी राहणार आहे. कोर्सची फीज आहे तीन हजार, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. ऑफिशियल्स नंबर्स दिलेले आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. पेपर वन प्रमाणे पेपर टू देखील एक्झामिनेशनमध्ये खूप महत्त्वाचा आहे. तर पेपर टूमध्ये commerce, management, computer science, political science, life science या व्यतिरिक्त इतिहास, अर्थशास्त्र, मराठी, केमिस्ट्री, इंग्लिश, हिंदी आणि लायब्ररी सायन्सचं देखील कोर्स अवेलेबल आहे. पेपर टूची फीज दहा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये with one year validity and paper one हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. सो आजच आपण ऑफिशियल्स नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि पेपर टूला जॉईन करा. पेपर टूची बॅचेस आपली तीस ऑक्टोबरपासून सुरू होत आहे, तर लवकरात लवकर याला जॉईन करू शकता. सो सिलेबसच्या पर्टिक्युलर पार्टकडे आपण वळूया. दहा युनिटचं सिलेबस आहे, त्यापैकी पहिलं हा टीचिंग ॲप्टिट्यूडचं युनिट आहे. आता लक्षात घ्या, टीचिंग ॲप्टिट्यूड ही जी युनिट आहे हां त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे अध्यापनाची पातळी. त्यामध्ये M L T, U L T आणि आर एल टी हे खूप व्यवस्थित करा. टीचिंग रिलेटेड जे संकल्पना आहे, कन्सेप्ट व्यवस्थित करायचं. शिकणाऱ्यांच्या वैशिष्ट्य मग ते पौगंड अवस्था असू द्या, प्रौढ, यातून देखील पी वाय क्यूज विचारतात. विद्यार्थ्यांची वैशिष्ट्ये, आता शिकणारा आहे विद्यार्थी म्हणून त्यांची शैक्षणिक, सामाजिक, भावनिक आणि संज्ञानात्मक वैशिष्ट्ये आपण अभ्यास करायचं. आता प्रत्येकच विद्यार्थी सारखा नसतो, कारण प्रत्येकांची आवडी निवडी रुची या वेगळ्या आहे. म्हणजे विद्यार्थ्यांमधील देखील वैयक्तिक मतभेद आहे, भिन्नता आहे. तर वैयक्तिक भिन्नतेला प्रभावित करणारे घटक कुठले आहे त्याचा अभ्यास करा. शिक्षक, शिकणारा, एक पर्टिक्युलर शिक्षण संबंधित वातावरण, शिकण्यासाठी काय काय प्रशिक्षण विषयक सुविधा लागतात आणि संस्थागत सुविधा लागतात, तर हे एक महत्त्वाचं टॉपिक अभ्यास करून घ्या. आणि सोबतच उच्च शिक्षणातील अध्यापन पद्धती दरवर्षी या टॉपिकमधून एक प्रश्न आपल्याला अभ्यासक्रमात विचारला जातो. त्यामुळे शिक्षक केंद्रित आणि शिकाऊ केंद्रित दोनही पद्धती महत्त्वाच्या आहे आणि यातून प्रश्न येतातच. स्वयं स्वयंप्रभा मूक हा एक पी वाय क्यू आहे ज्यातून वारंवार प्रश्न आलेले आहे. अध्यापन समर्थन प्रणाली जी आहे ज्यामध्ये पारंपरिक आणि आधुनिक असं दोन चार्ट करा आणि याचा अभ्यास करा.
मूल्यांकनाचे प्रकार वारंवार येतात, मग फॉर्मेटिव्ह असू द्या, समेटिव्ह असू द्या किंवा मग प्लेसमेंट इव्हॅल्युशन असू द्या. सी बी सी एसवर तितकं जास्त आतापर्यंत तरी फोकस केलेलं नाही, पण ग्रेटिंग स्केलवर फोकस केलेला आहे. त्यामुळे इथपर्यंतचा भाग अभ्यास करून युनिट टू वर आपल्याला वळायचा आहे. आता लक्षात घ्या, तीस तारखेपासून बॅच सुरू होत आहे, तर युनिट वन पासून आपलं सिलेबस सुरू होणार आहे. यानंतरचा जो घटक आहे तो रिसर्चचा आहे. रिसर्चमध्ये अर्थ एक बेसिक अंडरस्टँडिंग आपली डेव्हलप व्हावी यासाठी आपल्याला रिसर्चचा अर्थ करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. टाईप ऑफ रिसर्चचा अभ्यास करा, रिसर्चचं वैशिष्ट्य आपल्याला अभ्यास करावं लागतं. Then P Y क्यूच्या रूपात last year positivism and post positivism approach म्हणजे दृष्टिकोन विचारलेला आहे. रिसर्च मेथड, मेथड्स ऑफ रिसर्चमध्ये experimental, descriptive, historical, qualitative and quantitative अशा प्रकारच्या मेथड आहे. म्हणजे प्रायोगिक, वर्णनात्मक, ऐतिहासिक, गुणात्मक आणि मोजमाप म्हणजेच मात्रात्मक यांवर पी वाय क्यू येतात बरं, त्यामुळे यालाही स्किप करू शकत नाही. थिसिस रायटिंग कसं करायचं किंवा लेख आपल्याला कसं लिहायचं आहे आणि संदर्भ शैली काय आहे, स्टाईल्स ऑफ रेफरन्सिंग काय आहे, हा एक महत्त्वाचा घटक अभ्यास करा. आणि संशोधनात नीतिशास्त्र आणि I C T and tools हा एक महत्त्वाचा घटक आहे जो येणाऱ्या परीक्षेमध्ये देखील महत्त्वाचा ठरणार आहे. युनिट थ्री हे आकलन आहे, म्हणजे कम्प्रेहेन्शनवर डिपेंड करतं, यासाठी प्रॅक्टिस करा. युनिट फोर हा संवाद म्हणजे कम्युनिकेशन आहे. सर्वप्रथम संवाद काय आहे, कम्युनिकेशन काय आहे त्याचा अर्थ व्यवस्थित समजून घ्या. कम्युनिकेशनच्या व्याख्यांवर डायरेक्ट प्रश्न परीक्षेमध्ये आलेले आहे. याच्या टाईपवर देखील प्रश्न विचारलेला आहे आणि कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कम्युनिकेशनवर देखील प्रश्न येतात. इफेक्टिव्ह कम्युनिकेशन काय आहे? इफेक्टिव्ह कम्युनिकेशनमध्ये verbal and non verbal, intercultural असू द्या किंवा ग्रुप कम्युनिकेशन, क्लासरूम कम्युनिकेशन हे असे घटक आहे ज्यांमध्ये लास्ट फाईव्ह इयर्समध्ये कुठल्या ना कुठल्या टॉपिकमधून टॉपिकमधून जे आहे प्रश्न आलेले आहे. आता कम्युनिकेशन आहे तर नक्कीच काहीतरी बॅरियर आहे. So barrier of effective communication हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे आणि इथून देखील प्रश्न येतातच. मास मीडिया अँड सोसायटी हा देखील एक महत्त्वाचा टॉपिक आहे. म्हणजे कम्युनिकेशनचं संपूर्ण युनिट अभ्यास करा आणि परीक्षेमध्ये हा जो घटक आहे तो खूप इझी आहे, तर इथून जरी अभ्यासाला सुरुवात केलेली तरीही योग्य होतं. यानंतर आहे गणितीय तर्क. आता तर्काचे प्रकार करा, संख्या, पत्र, संहिता आणि संबंध म्हणजे number series, letter series, code and relationship, P Y Qs दरवर्षी येतं इथून. Then fraction काय आहे, टाइम अँड डिस्टन्स आहे ना, गुणोत्तर, प्रमाण, टक्केवारी, नफा तोटा, इथून देखील पी वाय क्यू येतं. त्यामुळे दोनही टॉपिकला अभ्यासाला सुरुवात करून द्या. तार्किक तर्क म्हणजे लॉजिकल रिझनिंग, यामध्ये स्ट्रक्चर विचारतात.
आणि इंडियन लॉजिकवर एक प्रश्न असतो, एक प्रश्न दोन मार्कासाठी, टू मार्क्सही कुठल्याही परीक्षेसाठी कमी होत नाही. तर इंडियन लॉजिक जे आहे त्यामध्ये ज्ञानाचे स्रोत, मग ते प्र प्रमाणास असू द्या, अनुमाना है ना, उपमाना, शब्द, अर्थपट्टी, अणुपलब्धी हे सगळं विचारतात. हेत्वाभास काय आहे, तर हे सगळं घटक तुम्हाला अभ्यास करायचा आहे. लास्ट इयर म्हणजे दोन हजार पंचवीसचे सुद्धा क्वेश्चन पेपरमध्ये इंडियन लॉजिकवर प्रश्न आलेली आहे. डेटा इंटरप्रिटेशन कधी एक डेटा विचारला जातो तर कधी दोन डेटा म्हणजे डी आय विचारले जातात. आता काय होतं, आपल्याला जनरली एक्झामिनेशनमध्ये टेबल चार्ट नेहमी प्रश्न दिसतात, पण असं नाही की दरवर्षी टेबल येतं म्हणून नेक्स्ट इयर पण टेबलच येईल. त्यामुळे बार चार्ट काय आहे, हिस्टोग्राफ कसं सोडवायचं, पाय चार्ट कसं, टेबल चार्ट, लाईन चार्ट हे ग्राफिकल जे काही रिप्रेझेंटेशन आहे ते कसं सोडवलं जातं याचं प्रॅक्टिसला तुम्ही सुरुवात करा. I C टीमध्ये एक ते दोन प्रश्न हे टर्म्स जे आहे I C टीचं टर्मॉलॉजीवर विचारलं जातं. Internet, intranet, email, audio, video conferencing हे सगळं महत्त्वाचं आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट उच्च शिक्षणातील डिजिटल जे इनिशिएटिव्ह आहे तिथून प्रश्न येतात, त्यामुळे हा टॉपिक स्किप करायचा नाही. युनिट नाईन हे अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून फार मोठी आहे. लोक पर्यावरण विकास, पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट यामध्ये last year M D G and S D G गोल्सवर direct प्रश्न विचारलेले आहे, त्यामुळे याला स्किप करायचं नाही. Then आपण बघतो की पर्यावरणीय समस्या, मग ते लोकल, प्रादेशिक किंवा जागतिक समस्या यांवर प्रश्न आहे. टाईप ऑफ पोल्युशन हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. टाईप ऑफ पोल्युशनमध्ये वायू प्रदूषणातून होणारे दुष्परिणाम, कुठलं रोग होतो पर्टिक्युलर किंवा मग कुठलं मग वायू मोठ्या प्रमाणात असतं त्यामध्ये इन्क्लूड, असं अभ्यास करायचं असतं. कारण जनरली प्रदूषण काय आहे हे आपल्याला माहीत आहे, मग ते वायू, पाणी, माती, ध्वनी कुठलंही असू द्या, पण त्याचं जे इम्पॅक्ट आहे त्यावर प्रश्न जास्त विचारतात. नेक्स्ट महत्त्वाचा आहे ते म्हणजे ऊर्जा संसाधन, हा देखील पी वाय क्यू आहे. मग स्वैर, वारा, माती, जल, भूऔष्णिक, बायोमास हे सगळं महत्त्वाचं आहे, तर याला स्किप करू नका. पर्यावरण संरक्षण कायदा दोन हजार पंचवीस मध्ये यातून पी वाय क्यू विचारलेला आहे. Then हवामान बदलावरील राष्ट्रीय कृती योजना जी आहे, आठ याची मिशन आहे, आठही मिशन व्यवस्थित करा. मॉन्ट्रियल प्रोटोकॉल, रिओ समिट या यावर्षी प्रश्न रिओवर विचारलेलं, जैवविविधतेवरील अधिवेशन, क्योटो प्रोटोकॉल, पॅरिस करार, आंतरराष्ट्रीय स्वैर संघटन याचं मुख्यालय यावर्षी विचारलेलं. त्यामुळे हा जो पर्टिक्युलर टॉपिक आहे युनिट नाईनचा हा आपण स्किप करायचं नाही. दहा जे युनिट आहे ते एज्युकेशनवर बेस आहे. सो अँशंट हिस्ट्रीपासून सुरुवात करा. ठीक आहे. अँशंट हिस्ट्रीमध्ये तुम्हाला वैदिककालीन एज्युकेशन, बुद्धिस्ट एज्युकेशन लक्षात घ्या, वैदिक education, Buddhist education and Jainism. यावर्षीचा प्रश्न जैनिझमवर होता. Then स्वातंत्र्योत्तर, आता स्वातंत्र्यपूर्वी ब्रिटिशकालीन एज्युकेशन अभ्यास करा. मग त्यामध्ये मेकॅलीचे युनिट, वूडचा खलिता हे सगळं येणार सार्जंटच्या आयोगपर्यंत नाईन्टीन फोर्टी फोरपर्यंत. Then nineteen forty four नंतर आपण बघतो स्वातंत्र्यानंतर स्वतंत्र भारताचा पहिला आयोग म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली आलेला राधाकृष्णन मिशन आहे, आयोग आहे. तर स्वातंत्र्यानंतर आलेले सगळे आयोग आपल्याला अभ्यास करायचा आहे. डायरेक्ट अभ्यास करा इथे नाईन्टीन फोर्टी एट पासून twenty twenty new education policy किंवा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ट्वेंटी ट्वेंटीपर्यंत. इतकंच नाही तर प्राच्य पारंपरिक अपारंपरिक शिक्षण कार्यक्रम काय आहे, व्यावसायिक, तांत्रिक आणि कौशल्य आधारित शिक्षण, मूल्य, व्हॅल्यू एज्युकेशन, एन्व्हायरमेंट एज्युकेशन आणि पॉलिसीज, गव्हर्नन्स अँड ॲडमिनिस्ट्रेशन अशा प्रकारचं टोटल दहा युनिटचा हा सिलेबस आहे जो व्यवस्थितरित्या आपल्याला करायचा आहे. या सिलेबसला टार्गेट करण्यासाठी आणि येणाऱ्या अपकमिंग एक्झामिनेशनमध्ये आपल्याला स्कोअर वाढवण्यासाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. याला आपण जॉईन करा. ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे. तीस तारखेपासून आपली नवीन बॅच जी आहे सुरू होत आहे. Thank you so much.